नमस्कार कोपरखन्ने पोलीस स्टेशनमध्ये नागरिकेकडून आलेल्या तक्रारीवरून सेक्टर एक मित्तल टावर येथील पहिल्या माळ्यावर असलेले त्याच काफे या दुकानावर पोलिसांनी छापा टाकला असता त्या ठिकाणी हुक्क्या वापरायच्या वस्तू हुक्क्याचे पॉट्स त्या लागणारे मटेरियल्स हे मिळून आले असतात त्या ठिकाणी आमच्या पोलिसांचे अधिकारी ए पी आय कुंभार व त्यांची टीम यांनी रितसर पंचनामा करून पोलिसहून आम्ही त्या ठिकाणी सदरचे ताज कॅफे चालक हेमंत पंडित व त्यांची पार्टनर नदा झुमानी यांच्याविरुद्ध आम्ही एफ आय आर नोंद केली सदरच्या तपासामध्ये त्याच कॅफेमध्ये कुठलेच शासकीय प्रमाणपत्र नसल्याकारणाने त्यांना मुदत दिली होती की तुम्ही कुठल्या परवानाने तुम्ही हा व्यवसाय करताय कुठलेही कागदपत्र साधारण केल्यानं सदरची आस्थापनामध्ये असलेले सोफा टेबल व तिन्ही गाळे आम्ही आज कायद्यानुसार ते सीज केले आहेत त्याची साधारण किंमत आहे दीड कोटीची मालमत्ता आम्ही फ्रीज केली आहे ती सगळ्याची मालमत्ता फ्रीज केल्यावर आमचे वरिष्ठ अधिकारी माननीय पोलीस उपायुक्त श्री धाने सर आमची ए सी पी बुदोन सर यांना माहिती दिलेली आहे त्या अनुषंगाने आमचा विशेष अहवाल आम्ही विषय सादर करत आहोत सदर मालमत्ता ही गैरकामासाठी वापरल्या कारणाने हुक्कासाठी वापरल्या कारणाने आम्ही ती फ्रीज केले आहे आणि सदरचा अहवाल आम्ही मान्य कोर्टात पाठवत आहोत तर तरी आमचं आव्हान आहे की कुठेही इलिगल हुक्का पार्लर असू द्या गांजा असू द्या एम डी असत्या असे काही ड्रग्ज करून आढळले तर नागरिकांनी आम्हाला एकशे बारा अथवा अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस एकशे बारा एकशे बारावर कॉल करावा जेणेकरून मी ताबडतोब त्या ठिकाणी जाऊन त्याच्यावर आम्ही सक्षमपणे नक्कीच कारवाई करू धन्यवाद